सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
पाथर्डी तालुक्यात सोमवारी मध्यरात्रीनंतर झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसामुळे 2 जणांचा मृत्यू झालाय. तर शेकडो नागरिकांना पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. या आपत्तीमुळे तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. तर शेतजमिनी, घरे, दुकानं, जनावरं आणि रस्त्यांचं कोट्यावधींचं नुकसान झालंय. टाकळी मानूर येथील गणपत बर्डे आणि माणिकदौंडी परिसरातील लांडकवाडी येथील राजू बजरंग साळुंके हे दोघे पुराच्या पाण्यात वाहून गेले. करंजी, जवखेडे, हनुमान टाकळी येथील 127 नागरिकांना NDRF आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी पुरातून बाहेर काढलं. याशिवाय कासार पिंपळगाव, मढी, शिरापूर, निवडुंगे, शिरसाटवाडी, माणिकदौंडी, माणेवाडी, मोहटे, कारेगाव, वाळुंज यांसह नदीकाठच्या गावातील नागरिकांना स्थानिक तरुणांनी JCB, मानवी साखळी आणि दोरीच्या साह्यानं जीव धोक्यात घालून वाचवलाय. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील रस्ते वाहून गेलेत. कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग, बारामती संभाजीनगर राज्य महामार्ग आणि पाथर्डी बीड राज्य महामार्गावरील पुलांवरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक बंद केली गेली आहे. पहाटेपासून सकाळी 10पर्यंत सर्व वाहतूक ठप्प राहिली. अजूनही बारामती संभाजीनगर महामार्ग बंद आहे. तर अनेक गावांचा पाथर्डीशी संपर्क पूर्णपणे तुटल्यामुळे नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं कोट्यावधींचं नुकसान झालंय. बाजरी, कापूस, तूर, मूग यासह अनेक पिकं वाहून गेली आहेत. चिंचपूर इजदे येथील दुकानं आणि घरं पाण्यानं वाहून गेली आहेत. तर उद्धव खेडकर यांच्या दुकानामध्ये लाखो रुपयांचं खत आणि इतर मालाचं नुकसान झालंय. मानेवाडी येथील बंधारा फुटल्यामुळे उभ्या पिकांचं नुकसान झालं. महादेव मरकड यांच्या ड्रॅगन फ्रूट बागेचं पूर्णतः नुकसान झालंय. तीनखडी, चिंचपूर इजदे, जवखेडे खालसा, तिसगाव येथील स्मशानभूमी वाहून गेल्यात. अनेक जनावरं, वाहनं, विजेचे खांब, ट्रान्सफॉर्मर पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळं वीज पुरवठाही खंडित झाला. पाथर्डी शहर देखील पाण्याखाली गेलं. नवीन बसस्थानक परिसरामध्ये तळ्यासारखं पाणी साचलं. तळघरातील दुकानं पाण्याखाली गेले. बिबे आंबा तलावाच्या खालील वस्त्यांतील लोकांना बाहेर काढलं गेलंय. नागरिकांनी तलाव फुटण्याची भीती व्यक्त केली आहे. तर शहरातील रस्त्यांवर जेसीबीच्या साहाय्यानं पाण्याला वाट मोकळी करून देण्याचं काम सुरू आहे.
आपत्ती निवारणासाठी प्रशासन, पोलीस, महसूल यंत्रणा, NDRF तसेच लोकप्रतिनिधी घटनास्थळी पोहोच झाले. आमदार मोनिका राजळे, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार शिवाजीराव गर्जे यांनी तातडीनं मदतकार्य गतीनं करण्याच्या सूचना केल्यात. खासदार निलेश लंके यांनीही पूरपरिस्थितीबाबत प्रशासनाला सूचना केल्यात. केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी नुकसानग्रस्त गावांना भेट देऊन विशेष पंचनामे करण्याची मागणी केली आहे. सरपंच, ग्रामसेवक आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी तर जीव धोक्यात घालून नागरिकांना वाचवलंय. बारामती ते छत्रपती संभाजीनगर या राज्य महामार्गावरील शिरसाटवाडी येथील पूल निकामी होऊन वाहतुकीला त्याचा मोठा फटका बसलाय. काल दुपारी 2 वाजेपर्यंत पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणामध्ये सुरू होता. त्यानंतर हळूहळू जनजीवन पूर्वपदावर येऊ लागलंय. मात्र सायंकाळपर्यंत पुरात अडकलेल्या लोकांना काढण्याचं काम सुरू होतं. दरम्यान प्रशासनानं नदीकाठच्या वस्तीवरील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. काही ठिकाणी लोकांना स्थलांतरित करून सुरक्षित ठिकाणी हलवलं गेलंय. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे अनेक गावात अंधार पसरलाय, तर वाहतूक ठप्प झाली असून शेतीचं नुकसान झालंय. घरं आणि दुकानं पाण्याखाली गेली आहेत. स्मशानभूमी वाहून गेल्यात. जनावरं आणि वाहनं पुरात वाहून गेली आहेत. या सर्व घटनांनी पाथर्डी तालुका हादरून गेलाय.
सुभाष लक्ष्मण पारखेरे, राहणार त्रिभुवनवाडी.
हा,
आमचे जे जनावरं गेले काही, गावातल्या गाड्या गेल्या काही वाहून. आणि हे आम्हाला कळत नाही,
घराची पडझड झाली.
आम्हाला कळत नाही तेव्हापासून एवढा पाऊस झाला नाही, हे भयानक पाऊस झाला नाही.
किती वर्षापासून?
आता ह्या जवळजवळ मला कळतंय 40 वर्षापूर्वी, तेव्हापासून तर काही नाही, एवढा पाऊस नाही झाला. एक वेळेस झाला होता तेव्हा.
काय परिस्थिती, काय चित्र आहे सगळं एकंदरीत?
चित्र शेतकऱ्याची भरपूर नुकसान झालेली.
त्यामध्ये काय काय नुकसान झालं, काय नाही?
आता फळबागेची नुकसान झालेली, तुरीसारखी पिकं कोलमाडले पार, म्हणजे बरीचशी अशी नुकसान झाली.
हा, रस्ते गेले वाहून, जमीन हा ते
रस्ते गेले वाहून. आता हे हवे समजा आता काय याच्यावर पण पाणी चढले हवेवर, त्यामुळं नुकसान भरपूर झालेली आहे.
जीवितहानी काही झाली का?
जीवितहानी नाही झाली अजून तरी, काही कळालेलं नाही जीवितहानी. तळे फुटण्याच्या मार्ग एवढं पाणी म्हणजे भरपूर पाणी चालू आहे.
स्टार्ट तुमच्या नावापासून सुरुवात करा.
मी जालिंदर दामोदर मरकड, राहणार फुलरबाग वस्ती, निवडुंगमडी रोड. पहाटे अचानक 4 वाजता ढगफुटी झाल्यामुळे डाळिंब घराला पुराचा वेढा पडला आहे. परत 5:30ला ढगफुटी झाली आणि परत दुसऱ्यांदा वेढा पडला आहे. तर
एकंदरीत काय परिस्थिती होती हे सगळं चित्र पाहता?
एकंदरीत चित्र पाहता हे 1.5 एकर डाळिंब हे पूर्ण भुईसपाट झाले, धरलेली बाग पूर्ण भुईसपाट झाली, घरामध्ये पूर्ण पाणी घुसले, आतूनच नुकसान झाली सर.
त्यानंतर तुमच्या विहिरी वगैरे काय?
दोन विहिरी बुजाल्या, ही काही समोर एक विहीर आहे, पाठीमाग विहीर आहे, ठिबक वगैरे सगळं वाहून गेले.
आतूनच नुकसान झाली सगळे या ढगफुटीमुळे.
किती वर्षानंतर अशी परिस्थिती आली असं तुमचं काय?
हे आता माझं वय 47 आहे, आतापर्यंत कधी नाही झाले. हे पहिल्यांदाच इतकी मोठा प्रवाह आणि इतकं मोठं पाणी, जवळजवळ 600 फूट पाणी आहे ना नदी पात्राच्या बाहेर आलं. असं कधीच नाही घडलं.
मी नामदेव कारखेले बोलतोय त्रिभुवनवाडीवरून.
मोठा आवाज थोडा.
मी नामदेव कारखेले त्रिभुवनवाडीवरून बोलतोय. आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे. पावसाची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. शेतकऱ्याची भरपूर नुकसान होण्याची शक्यता झालेली आहे. जनावरं काही वाहून गेले, घरं पाण्यात गेले, रोड पण काही वाहून गेले,
लोक घरावरती जाऊन बसले.
लोक घराच्या छतावर जाऊन बसलेत, तरी पण छत पडण्याची भीती वाटते लोकाला. तर
मदत कार्य लोक प्रशासनाने मदत कार्य केलं पाहिजे का?
हो, शासनाने थोडं मदत कार्य जर पाठवलं किंवा दिलं तर थोडं बरं होईल.
आणि शाळेला सुट्टी दिली पाहिजे का?
शाळेला सुट्टी दिली पाहिजे. लहान लहान मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी गैरसोय होती.
या ढगफुटीनं केवळ 2 निष्पाप जीव घेतले नाहीत, तर शेतकऱ्यांच्या पिकांचं आणि नागरिकांच्या आयुष्यभराच्या मेहनतीचं मोठं नुकसान करून ठेवलंय. गेली 50 वर्षांपासून एवढा पाऊस कधी पाहिलाच नाही, असं अनेक नागरिकांनी आपल्या अनुभवातून सांगितलंय. प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, तालुका कृषी अधिकारी महादेव लोंढे यांसह विविध विभागांचे प्रतिनिधी यांच्याकडून मदत कार्य सुरू होतं. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय Agilus Diagnostics. Sakshi pathological services अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.